नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी की मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल GMC नागपूरचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. तर GMC नागपूरचा जो काही निकाल लागलेला आहे, तर सेफ स्कोअर किती असणार किंवा तुम्हाला किती मार्क पडले हे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता या व्हिडिओच्या शेवटीच मित्रांनो मी तुम्हाला एक विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून जेवढ्या जास्ती मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर होईल तेवढं मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फायदा होईल सर्वांना. कारण की जर या ठिकाणी मेरिट बनवायची जर असेल तर मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ जाणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कास्टवाईज तुम्ही या ठिकाणी मार्क टाकायचे आहेत. मार्क कसे टाकायचे तर मित्रांनो तुम्ही काय करायचं, तुमची कास्ट टाकायची आणि कास्ट टाकल्याच्या नंतर समोर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्कोअर किती आला ते सांगायचं आहे. म्हणजे 136 आला, 132 आला, जो काही तुमचा जो काही XYZ score असेल तो सांगायचा आहे. आता कास्ट या ठिकाणी सांगायची, कारण की मित्रांनो कास्टनुसार मेरिट लागणार हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आणि कास्टनुसार मेरिट लागत असताना आपण सर्वसाधारण विद्यार्थ्याची मेरिट बनवणार आहोत. सर्वसाधारण म्हणजे मित्रांनो प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, माजी सैनिक यांची मेरिट न बनवता आपण सर्वसाधारणची मेरिट बनवणार आहोत. कारण की सर्वसाधारणची मेरिट याच्यासाठी बनवतो आहोत की सर्वसाधारणची जर मेरिट बनल्याच्या नंतर बाकीचे जे काही मेरिट आहेत मित्रांनो साहजिकच याच्यापेक्षा कमी लागणार, हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यामुळे आपण सर्वसाधारणची या ठिकाणी मेरिट पाहणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा किती स्कोअर आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असे काही विद्यार्थी असतील की ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त, आता काही विद्यार्थी असे आहेत की आरोग्य सेवकमध्ये काम झालं, काही विद्यार्थ्यांनी GMCचा पेपर दिला परंतु काही विद्यार्थ्याचं कालवा निरीक्षकमध्ये काम झालं, काही विद्यार्थ्याचं त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळे जे काही डिपार्टमेंटचे निकाल लागले त्यामध्ये काम झालेले आहे विद्यार्थ्यांचं. तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं जर सुद्धा GMCमध्ये स्कोअर आला असेल चांगला आणि तुमचं जर कुठं काम झालं असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो ठरल्याप्रमाणे मी तुम्हाला आज सांगितलं होतं की या ठिकाणी निकाल हा आज लागणार आहे आणि तसं मित्रांनो निकालसुद्धा आज या ठिकाणी लागलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला यावर उद्या दुपारी मेरिट लिस्ट किती लागेल हे बनवायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत उद्या मित्रांनो जवळपास 4 ते 5 वाजता मेरिट लिस्टचा आपला व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत जाणं आणि विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत हे यावर मला समजणं गरजेचं आहे. त्यावर मित्रांनो आपण या ठिकाणी मेरिट बनवणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले मार्क आणि आपली कास्ट नक्की नोंदवा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
कोणाचा फोन आलता?